आजचा आपला मेनू आहे मऊ लुसलुशीत आणि गरमागरम अशी रेशनच्या तांदळाची पांढरी शुभ्र अशी इडली आणि पीठ आंबवण्यासाठी खास पद्धत आणि त्याच्यात घालण्यासाठी एक खास जिन्नस आपण वापरणार आहोत आणि अशी मस्त स्पंजी एकदम इडली आज तयार करणार आहोत आणि सोबत आहे नारळाची चटणी. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपीला चालू करूया. इथं 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे मी, रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, जाडा तांदूळ, आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली. हे छान मिक्स करून आता 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. इडली करण्यासाठी जुना तांदूळ वापरायचा. 3 पाण्याने इथं हलक्या हाताने चोळून हे धुवून घेतलेले. तुम्ही वेगवेगळंसुद्धा धुवून वेगवेगळंसुद्धा भिजू घालू शकता. आता हे डाळ आणि तांदूळ आपण 5 ते 6 तास किंवा रात्रभर भिजवू शकतो. रात्रभर मी भिजत ठेवणार आहे. याच्यावर झाकून ठेवायचं आणि सकाळी आता आपण याला काढणार आहोत. एकदम साध्या सोप्या आणि मस्त इडल्या होतात ह्याच्या रेशनच्या तांदळाच्या. डाळ आणि तांदूळ आता रात्रभर ठेवलेले, मस्त भिजलेले हे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून आपण वाटून घेऊ. इडल्या आपल्या मस्त सॉफ्ट आणि फुगण्यासाठी काय करायचं, हे जे पाणी आहे ते हे अजिबात का टाकून द्यायचं नाही. याच पाण्याने आपण थोडं थोडं पाणी ह्याच्यात घालून वाटून घ्यायचे. आणि इथं एक खास जिन्नस म्हणजे मी अर्धी वाटी पोहे भिजवून घेतलेले इथं. 5 मिनिटात लगेच भिजतात पोहे, धुवायचे आणि ठेवून द्यायचे आणि एक एक चमचा ह्याच्यामध्ये घालायचं. पोहे घातल्यामुळे आपली इडली एकदम जाळीदार आणि मस्त फुगते. त्याच्यासाठी अर्धी वाटी पोहे घालायचे. तर ह्याच्यामध्ये घालून थोडंसं फिरवून घ्यायचं मिक्सरला. आणखी थोडंसं पाणी घालू आणि एकदम बारीक वाटून घ्यायचे आपल्याला. एकदम साधी सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही. नक्की या पद्धतीने तुम्ही इडली बनवून बघा. थंडीच्या दिवसामध्ये एकदम मस्त इडली तयार होते. आणि पीठ आंबवण्यासाठी सुद्धा एक खास पद्धत सांगते तुम्हाला. सर्व आता आपले डाळ तांदूळ वाटून घेतलेले एकदम बारीक मी. आणि टाकताना एका मोठ्या पातेल्यात टाका, कारण पीठ फुगल्यानंतर खाली सांडू शकतं परत. हे आता अर्धे पातेलं झालेलं आहे हे पीठ. आता हे आपण रात्रभर आंबवण्यासाठी ठेवणार आहोत.
ह्याच्यासाठी एक खास पद्धत आहे पीठ आंबवण्यासाठी. तर कुकर गरम करून घेतलेला आहे मी. जास्त गरम नाही करायचा, एकदम हाताला चटका लागेल असं करायचं नाही. फक्त जो ओला भांडा असतं आपण कोरडं करण्यासाठी जेवढं गरम करतो तेवढंच गरम करायचं, जास्त चटका वगैरे हाताला लागत नाही आहे. बघा तुम्ही, त्याच्यात जाळी ठेवलेली आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे, फक्त थोडासा गरम केलेला आहे कुकर. आणि ह्याच्यामध्ये आता पातेलं ठेवून द्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि कुकरचं झाकण आता बंद करून घ्यायचं. या पद्धतीने पीठ तुम्ही एकदा आंबवून बघा, तुम्ही एवढ्या छान आणि मस्त लुसलुशीत इडल्या होतात ना, नक्कीच करून बघा तुम्ही. आता सकाळी आपण झाकण काढून बघू बघा किती मस्त असं टम फुल भरलेलं आहे पातेलं आणि पीठ किती छान मस्त फुगले बघा. थंडीच्या दिवसामध्ये ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मीठ घालायचं आणि छान हलक्या हाताने हे परत एकदा असं हलवून घ्यायचं. तर इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे तोपर्यंत गॅसवर. आणि इडली प्लेट घेतली, त्याला तेल लावून घेतलेले आणि आता हे इडलीचं पीठ थोडं थोडं ह्याच्यामध्ये घालून घेऊ आपण. आणि हे पाणी छान गरम झाले हे पण लक्षात ठेवा तुम्ही. पाणी छान गरम झालं, उकळी यायला लागल्यानंतरच ह्या प्लेट ह्याच्यामध्ये ठेवून द्यायच्यात, म्हणजे इडली आपली छान मस्त फुगते. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आता 15 ते 20 मिनटं आपण गॅसवर ठेवलेले. आता आपण मस्त ओल्या नारळाची चटणी तोपर्यंत करून घेऊ. नारळ घेतलेला आहे फोडून एक मस्त, आता हे काढून घ्यायचा. आणि इकडं अर्धी वाटी भाजकी डाळ घेतलेली, 4 मिरच्या, अद्रक आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली धुवून. हे नारळ काढून आता आपण बारीक चिरून घेऊ ह्याला, किंवा किसून घेतला तरी चालेल. असे पातळ काप करून घेतलेले तर मिक्सरला लावून घ्यायचं. डाळ घालू ह्याच्यामध्ये. 4 मिरच्या घातलेल्या आहेत, त्या तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त मिरच्या घालू शकता तुम्ही. कोथिंबीर घालायची भरपूर, म्हणजे छान मस्त चविष्ट होते चटणी. ही चटणी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, इडली, डोसा किंवा डाळ भात, खिचडी भात. बघा हे मस्त असं बारीक वाटून घेतलेले. ह्या बाउलमध्ये आता वतून घेऊ आपण हे चटणी. थोडीशी घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचे वरून.
डाळ घातल्यामुळे टेस्ट एकदम भारी होते चटणीला. थोडंसं मीठ घातलेले वरून. आता ह्याच्यामध्ये आपण मस्त फोडणी घालून घेऊ. 2 चमचे तेल गरम करत ठेवलेले. तेल गरम झाल्यानंतर थोडंसं हे घातलेले ह्याच्यामध्ये मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतरच ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आपल्या चटणीमध्ये. कढीपत्ता असेल तर घालून घ्या तुम्ही. मस्त खमंग फोडणी दिलेली आहे ह्याला. ही चटणी पण एकदा तुम्ही करून बघा तुम्ही. तर 15 ते 20 मिनटं झालेले तर आपण इडलीचं झाकण आता काढून बघू इडल्या झाल्या आहेत का. ती मस्त इडल्या झाल्यात बघा, एकदम जाळी पडलेली ही छान. हे असं चाकू हे करून बघायचं, त्याला जर चिकटत असेल तर समजायचं नाही झाली, अजिबात चिकटत नाही. आणि काढून घ्यायच्या प्लेट आता. बघा किती मस्त फुगल्यात इडल्या. ही पद्धत पीठ आंबवण्याची एकदा करून बघा तुम्ही आणि कमेंट करून नक्की सांगा कशा झाल्यात इडल्या ती. बघा इडली किती मस्त झाली आहे. आणि व्हिडिओ तर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.